नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर या वर्षी आपल्याला मिळवायचं असेल हरभऱ्याचं विक्रमी उत्पादन, तर हरभऱ्याच्या पिकामध्ये आता अशी करा कीटकनाशकाची पहिली फवारणी. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर या वर्षी आपल्याला मिळवायचं असेल हरभऱ्याचं दुप्पट उत्पादन, तर हरभऱ्याच्या पिकामध्ये आता अशी करा कीटकनाशकाची पहिली फवारणी. मग हरभऱ्याच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना नक्की कोणत्या कीटकनाशकाचा वापर करावा, नक्की कोणत्या बुरशीनाशकाचा वापर करावा, नक्की कोणत्या टॉनिकचा वापर करावा, नक्की कोणत्या विद्राव्य खताचा वापर करावा की ज्याच्यामुळे यंदाच्या वर्षी हरभऱ्याचं विक्रमी उत्पादन घेण्याचा मार्ग होईल मोकळा. तर या सर्व प्रश्नांची आता अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर या वर्षी मिळवायचं असेल हरभऱ्याचं विक्रमी उत्पादन, तर या वर्षी आपल्याला कीटकनाशकाची पहिली फवारणी या पद्धतीनं करावी लागेल. मग हरभऱ्याच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी पीक किती दिवसाचं झाल्यानंतर करावी, कोणतं कीटकनाशक घ्यावं, कोणतं बुरशीनाशक घ्यावं, कोणतं विद्राव्य खत घ्यावा, कोणतं टॉनिक घ्यावं, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओत तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ फार इंटरेस्टिंग आहे, शेवटपर्यंत पहा.
तर बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मूळ प्रश्न की हरभऱ्याचं पीक किती दिवसाचं झाल्यावर कीटकनाशकाची पहिली फवारणी घ्यावी. आपण काय करतो माहिती आहे का चूक, की हरभऱ्याच्या पिकावरती कीड पडल्यानंतर फवारणी घेतो, पण तसं करू नका. जेव्हा आपलं हरभऱ्याचं पीक हे तीस पस्तीस किंवा चाळीस दिवसाच्या आसपास आहे की जेव्हा आता आपल्या हरभऱ्याला चांगल्यापैकी कळ्या लागाल्यात, काही कळ्या फुलात परावर्तित व्हायल्यात, त्यावेळेस कीड असो नाहीतर नसो शंभर टक्के कीटकनाशकाची पहिली फवारणी घ्यायची आहे. कीटकनाशकाची पहिली फवारणी घेत असताना आपल्याला या ठिकाणी हलक्या प्रतीच्या कीटकनाशकाचा, म्हणजे खूप भारीचं नको, हलक्या क्वालिटीचं पण चांगल्या पद्धतीचं, ज्यात नंबर एक इमामेक्टिन बेन्झाइड नाही तर क्लोरोपायरीफॉस पन्नास टक्के प्रवाही, नाहीतर मग आपण कोणतंही एखादं बाबा आपल्याला थोड्या कमी रेटमध्ये होईल असं कोणतंही एक कीटकनाशक वापरू शकतात. आता तुम्ही बायरचं ॲम्बिशन घ्या, नाहीतर या ठिकाणी सिजेंटाचं बायोटा प्लस आहे ते घ्या, म्हणजे तुमच्या मनावर हलक्या प्रतीचं घ्या पण चांगल्या कंपनीचं घ्या, एवढीच विनंती. पन्नास शंभरकडे इथे बघू नका. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा की कोणतं बुरशीनाशक घ्यावं. तर आता बुरशीनाशक याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की मी आत्तापर्यंत अनुभव घेतला त्यानुसार रोको हे अत्यंत जबरदस्त बुरशी, याचा रिझल्ट फार चांगला आहे. हे नसेल घ्यावं वाटत तर मग साप बुरशीनाशक घ्या, हे नसेल घ्यावं वाटत तर मग इतर कोणतं तुम्हाला चांगलं वाटते त्या पद्धतीने घ्या. बुरशीनाशक हे सगळेच ब्रँडेड क्वालिटीचे आहेत, पण रोगचा रिझल्ट खूप चांगला आहे रोकोचा, म्हणजे ते त्याच्यावरून ते घ्या. आता ह्याचं कसं आहे प्रमाण तुम्हाला सांगतो, सरासरी एका लिटरला दोन ग्रॅमच्या आसपास सर्व बुरशीनाशकात जवळपास आहे, पण त्याच्यानुसार आपण घ्यायचं, कमी जास्त असते जसं शिफारस केली त्या पद्धतीनं. आणि वर कीटकनाशकाचं सांगायचं राहिलं तर बघा आता कोणत्या कीटकनाशकाचं प्रमाण पंधरा लिटरला तीस एम एल आहे, कोणतं चाळीस एम एल आहे, त्याच्यानुसार कमी जास्त जर असेल तर दोन चार एम एल प्लस मायनस करा, पण जसं सांगितले तसं घ्या, एवढीच आपणास विनंती. आता विद्राव्य खत कोणता वापरावा? आता कळ्या लागायल्यात, फुलं लागायल्यात, कळ्याचं फुलात परावर्तन व्हायला तर बारा एकसष्ट झिरो वापरायचं, कारण जे फॉस्फरस असते ना त्याच्यामुळे जास्त कळ्या लागतात, जास्त फुलं लागतात, कळ्याचं फुलात परावर्तन होते आणि कळ्या आणि फुलं काही गळत नाहीत. मग पंधरा लिटरला काय करायचं, शंभर ग्राम बारा एकसष्ट झिरो मिसळायचं आणि फवारणीसाठी यूज करायचं. त्यानंतर बोरॉनचा एक वापर करा बरं काय. बोरॉन काय करते, जेवढ्या कळ्या लागल्या त्या सगळ्या टिकवते, जेवढ्या फुलं लागले ते सगळं टिकवते, म्हणजे देठ मजबूत करते, म्हणजे अजिबात गळ होत नाही. तर मग या बोरॉनचा वापर एका लिटरला दीड ते दोन ग्राम करायचा, म्हणजे पंधरा लिटरला एक वीस पंचवीस ग्राम घ्यायचा आपण बोरॉन. बस हे चार आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचे कंटेंट. त्यानुसार फुटवे जास्त फुटावं म्हणून त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं टॉनिक गिनिक वापरायचं. मग कोणतं एक चांगलं टॉनिक घ्यायचं, आता टाटा कंपनीचं चांगले, सिजेंटा कंपनी चांगले चांगले, बायर कंपनी चांगले, जे तुम्हाला बरं वाटते ना ते टॉनिक घ्या, मला त्याच्यात काय म्हणायचं नाही, पण एक चांगलं घ्या, ब्रँडेड क्वालिटीचं घ्या की ज्याच्यामुळं आपल्या असणाऱ्या हरभऱ्याच्या पिकात जी काय कमतरता ती भरून निघेल.
जर टॉनिकचा विचार केला तर पंधरा लिटरच्या पंपाला पन्नास एम एल जवळपास. तर या पद्धतीने हे पाच कॉम्बिनेशन वापरलं, ही पाचची पॉवर तुमच्या हरभऱ्या उत्पादनाचं टावर या ठिकाणी वृद्धिंगत करेल आणि तुम्हाला एकरी पंधरा वीस क्विंटल हरभरा उत्पादन सुद्धा या ठिकाणी होऊ शकते. लक्षात ठेवा, जर या पद्धतीने आपण कीटकनाशकाची पहिली फवारणी हरभऱ्याच्या पिकात केली तर. आणि तुम्हाला सांगतो, इथून पुढे हरभऱ्याच्या पिकात दुसरी फवारणी कधी करायची, आळीचा बंदोबस्त कसा घरच्या घरी काय, सगळं समजावून सांगणारे. म्हणून विक्रमी उत्पादनासाठी आपल्याला शेतीमित्रचे हे जे व्हिडिओज ते पाहत राहावे लागतील, एवढीच विनंती. तर आजचा हा व्हिडिओ ज्याच्यात पहिल्या फवारणीचं पूर्ण विश्लेषण होतं, कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.